नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सुंदर असं काझडचं मैदान संपन्न होतं आहे आणि पुन्हा एकदा फायनलचा गुलाल घेतला आहे बारामतीच्या पक्षानं. नमस्ते.
नमस्कार.
आज जवळचं मैदान, गावच्या जवळचं मैदान आणि आज पुन्हा एकदा पक्षानं कमबॅक चांगलं केलं म्हणावं लागेल.
भरपूर 20 मैदानानंतर आज कमबॅक केला, चांगला पळाला.
बर, 20 मैदानानंतर फायनलचा गुलाल घेतलाय. बर
20 मैदान झाला आणि मारच खातो, म्हणजे बैल पुरत नव्हता आम्हाला.
बर, एवढी टीम आली तुमची आज, सर्व जे फॅन्स आहेत, चाहते आहेत, त्यांची दुवा लागली म्हणावं लागलं.
हो, 100% ह्यांच्या आशीर्वादानेच आज राहिला.
बर बर,
आणि आमचे ड्रायव्हर यांनी बी गाडी चांगली आणली शेवटपर्यंत, नाही का? सगळ्यांची यांनी काय ओळख करायची त्यांना सगळ्यांना माहिती की सोन्या ड्रायव्हर रामसवाडी,
ओळख करून द्या त्यांची प्रेक्षकांना. बर, कशी गाडी चालवली आज त्यांनी?
त्यांनाच विचारा तुम्ही.
मित्रांनो, समालोचकांनी पण पुकारलं मगाशी, पैलवानकी क्षेत्रामध्ये होते, पैलवानकी क्षेत्र जरा कमी केलं, आता बैलगाडी क्षेत्रामध्ये ड्रायव्हर म्हणून आहेत. नमस्ते. काय सांगाल आज, कसा एक वेगळा आनंद दिसतोय चेहऱ्यावरती?
वेगळा आनंद म्हणजे गाड्या तशा मी चांगल्या आणतो.
हा,
पक्षाची गाडी बऱ्याच दिवसापासून आणतो. बरेच दिवस झालं बैल बॅड पॅच थोडं आमचं, बैल पुरत नव्हता, कधी गाडी लॉबी व्हायची असं काहीतरी, कडचा बैल पुरत नव्हता. बरेच दिवस गेलं पण आज बैलांनी साध्य करून टाकलं.
सेमीला जरा अटीतटीची लढत होती थोडीशी.
आटी तटीची लढत होती, सगळी म्हणत होती खानपातला, पण मी म्हणलं हाय अशीच गाडी आणू. मला माहिती होतं बैला विश्वास होता, गाडी तुटली तरी बैल उघड्या पडला तरी पळतो कडनी.
बर बर,
पण गाडी बी चांगली होती कडची, त्यामुळं बैल चांगलाच पळला.
काय काय अनुभवायला मिळालं आता? म्हणजे बरेच वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला, म्हणजे हे पाहिलेलं आहे तुम्ही आधी, पण आत्ता सध्या चालू सीझनला, चालू आत्ता सध्याच्या काळामध्ये काय अनुभवायला मिळालं तुम्हाला?
काय आपल्याला पाठीमागे जाऊन काय बघायचंच नाही.
हा, काय आहे ते प्रेझेंटमध्ये?
गुलाल झालाय आपला, हो, पाठीमागचा विषयच काढायचा.
बर, तरी एक कसं मैदान वगैरे कसं संपन्न झालंय सकाळपासून वगैरे?
मैदान अगदी रीतसर चांगलं झालं.
बर, आज कुणासोबत नियोजन करण्यात आले?
सई मोडक त्यांचा पिले,
बर
गणेश चव्हाण सुट्टी मेकर त्यांनी नियोजन केलं होतं.
बर
म्हणजे आमचं पाठीमागेच गुळुंचीच्या मैदानात ठरलं की बाबा ह्या बाईला बरं करायचं, तसं त्याला सांगितलं होतं, त्यांनी केलं नियोजन.
बर, एकदम मोठ्या मापाचा बैल आहे आणि त्या पद्धतीनंच तुम्ही सांभाळलाय, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे एक जपणूक चांगली आहे 100%.
आता तुम्ही म्हणला हे तर आनंद आहे.
<laughs> आणि मी बघतोय सकाळपासून गटाला पण पोरं ज्या पद्धतीने मेहनत घेतात ते कुठंतरी जनावराला कळतं का हो त्याला?
नाही नाही, सगळं आहे का नाही यश आहे ना, हे आमचा आकाश असेल, डेरे दाजी अमोल, म्हणजे आपली जी हे गावकरीच आहे सगळे, नाही का?
हां, बर,
काय आज आहे का नाही आले तो का त्यांच्याकडे फिरवा.
ते सर्वांचं कुठेतरी हे होतं म्हणजे मार्गदर्शन दुवा.
ते आहे का नाही, ते आमचे म्हणजे पैलवान हिरा
हा.
नवीन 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 समालोचक
पैलवान ते भगत यांचा आशीर्वाद लागला आज.
बर. हा. एक भागाच्या जवळचं मैदान ते फायनलचा गुलाल घेणं ते किती महत्वाचं आहे भाऊ?
नाही काय आहे की कुठल्या तरी मैदानात गुलाल होणं ही अपेक्षा होती आम्हाला, ती पक्षाने आम्हाला साध्य करून दाखवलं, ते आता आनंद आहे आम्हाला.
बर. बर.
दोन मैदान ह्याच फाटीवर म्हणजे गटाला मला वाटते आपली हरण झाली जाऊ. दोन मैदान या मैदानात मार खाल्ला, पण आज तिसरं मैदान या फाटीवर बैल फायनल राहिला.
ड्रायव्हर, काय चुकी होत होती म्हणजे नेमकं तुमचं काय पायऱ्याला दादा म्हटले तसं बैलाला थोडंसं बैल म्हणजे पुरत नव्हते, तुम्हाला काय वाटते?
बैल पुरत बी नव्हती, बैल बी चांगली घातली, पण थोडंसं आपलं बॅड लक असल्यावर किती काही एक नंबरातला पायरा गेला तरी म्हणजे नशिबात नसल्यावर ते होत नाही. पण ज्यावेळेस नशीब आलं त्यावेळेस बैलाने बी करून दावलं की काय एक नंबरातला पायरा नाही, पण खालचा पायरा घेऊन बी बैल फायनल राहतो.
100%.
100% फायनल.
आणि गेल्या वर्षी आम्हाला भरपूर फायनली दिले आणि चालूला बी आता सीझनला चालू झालं,
बर. किती फायनल झाले ते एकूण त्याचे आत्ता पण?
30-35 झाले.
30-35 फायनल झाले. बर. शुभेच्छा तुम्हाला तुमच्या ग्रुपला आणि नक्कीच ज्या पद्धतीनं नाव करतोय मोठ्या मैदानात पण 100% येणाऱ्या मोठी मैदान आहेत पुसेगावचं, वडकीचं, तिथं पण काहीतरी करणार तो 100%. धन्यवाद.